IAPEN इंडिया असोसिएशनच्या नाशिक शाखेचा पदग्रहण सोहळा हॉटेल ट्रीटमध्ये नुकताच उत्साहात संपन्न झाला. IAPEN इंडिया संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे chief clinical nutritionist doctor Shivshankar Timanpati यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर देवदत्त चाफेकर यांनी नाशिकमध्ये कोणत्या विषयांना संशोधनासाठी वाव आहे याची माहिती दिली. या पदग्रहण सोहळ्यात सेक्रेटरी क्षितिजा गायकवाड, उपाध्यक्ष पिया हळदणकर, खजिनदार एकता किंगल, सदस्य रिश्ती मेहता, हर्षदा काकडे, विशाखा गोरे, सियाम शेख, पूजा देवरे, अनुजा जोशी, प्रियंका कोरी या पदाधिकाऱ्यांचे पदग्रहण झाले. त्यांचा डॉक्टर देवदत्त चाफेकर आणि डॉक्टर शिवशंकर तिमानपती यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात ज्येष्ठ आहारतज्ज्ञ पूजा शिरभाते यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल एक्सलेन्स इन न्यूट्रिशन हा अवॉर्ड डॉक्टर शिवशंकर आणि डॉक्टर देवदत्त चाफेकर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी core 11 life science private limited कंपनीचे संचालक प्रशांत देशपांडे यांनी कंपनीच्या विविध उत्पादनांबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ आहारतज्ज्ञ पूजा शिरभाते व केतकी पुजारी यांनी केले. यावेळी नाशिक शहरातील आहारतज्ज्ञ उपस्थित होत्या.
As we come to the final moment of the event, I would like to take a moment to recognize an outstanding individual who has dedicated her career to the field of nutrition. The IAPEN Nasik chapter is proud to announce the Excellence in Nutrition Award, and it is with great pleasure that we present this award to a deserving recipient, Dietitian Pooja Shirbhate ma'am.
Uttar Maharashtra news network, Nashik.